सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. आपल्या हातातली पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 3990 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 10,800 क्विंटल. किमान दर मिळाला 450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. कमाल दर मिळाला 1803 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 33,151 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा उन्हाळी कांदा. आवक होती 10,735 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1035 रुपये. कमाल दर मिळाला 1655 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 7000 क्विंटल. किमान दर मिळाला 427 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1160 रुपये. कमाल दर मिळाला 1580 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा. आवक होती 7889 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये. कमाल दर मिळाला 1453 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 3990 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. कमाल दर मिळाला 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 1708 क्विंटल. किमान दर मिळाला 150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 800 रुपये. कमाल दर मिळाला 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 4500 क्विंटल. किमान दर मिळाला 252 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1050 रुपये. कमाल दर मिळाला 1471 रुपये. कर्जत अहमदनगर. आवक होती 206 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 800 रुपये.